शेतकरी मित्रांनो, जर आपल्याला आपली शेती यशस्वीरित्या त्याचबरोबर चांगल्या प्रकारे करायची झालं तर आपल्याला त्याला विज्ञानाचा आधार घेतला पाहिजे. विज्ञानाचा आधार घेणं म्हणजे नेमकी काय करणं? विज्ञानाचा आधार घेणं म्हणजे आपण बघू शकतो, आपण जेव्हा आजारी पडतो तर आपण आपल्या शरीराची टेस्ट करतो, आपण जाणून घेतो की आपल्याला कुठला प्रॉब्लेम आहे. त्याचबरोबर शेती करत असताना आपण काय केलं पाहिजे, माती परीक्षण, पाण्याचे परीक्षण, त्याचबरोबर जे आपण झाड असतं त्याच्या पानांची पिटूल टेस्ट केली पाहिजे. याने होतं काय, आपल्याला नेमकी आपल्या शेतीमध्ये पिकामध्ये काय कमी आहे हे आपल्याला कळतं आणि त्यामुळे काय होतं, आपल्या जे शेतीवरील जो वाढत चाललेला खर्च आहे तो कमी होतो. जर आपण माती परीक्षण केलं तर आपल्याला काय कळतं, आपल्या जमिनीमध्ये कोणते घटक आहे कोणते नाही, कशाची कमतरता आहे, आपण कोणते खते दिले पाहिजे कोणते नाही दिले पाहिजे. यामुळे आपला शेतीवरील जो खतावरील वाढत जाणारा खर्च आहे तो कमी होतो आणि आपली शेती देखील सुपीक राहते. आपण जर जास्त प्रमाणात कोणतेही खते टाकले तर आपल्या शेतीचे आरोग्य बिघडत चालले, त्यामुळे आपण आपल्या शेतीचे आरोग्य देखील जपले पाहिजे. त्यासाठी आपल्याला माती परीक्षण हे केलेच पाहिजे. त्यानंतर आपण पाणी परीक्षण का करायला पाहिजे? जेव्हा आपण फवारणी करतो किंवा आपल्या पिकाला पाणी देतो, आपण जे पाणी देतो ते कोणत्या प्रकारचे आहे, त्यामध्ये कोणत्याचा pH काय हे आपण चेक केल्यानंतर आपल्या शेतीमध्ये वापरायला पाहिजे. फवारणी करत असताना जर आपण पाण्याचा pH check केला नाही, जर ते जास्त pH असेल कमी असेल, यामुळे होतं काय, आपण जे औषधं आणतो त्याचा जो रिझल्ट असतो तो कमी प्रमाणात येतो, काही औषधांचा येत नाही. त्यामुळे आपल्या शेतीमध्ये जे आपला औषधावरील खर्च आहे तो वाढत जातो आणि आपल्याला रिझल्ट कुठल्याही प्रकारचा मिळत नाही. त्यानंतर महत्त्वाची टेस्ट येते शेतकरी मित्रांनो, की आपण जे पानांची टेस्ट करतो त्या पानांची टेस्ट केल्यामुळे होतं काय, आपल्या झाडाला एक्झॅक्ट कोणता अन्नद्रव्याची गरज आहे, की याच्यावर रोग आहे, डिसीज आहे, हे आपल्याला कळतं. यामुळे काय होतं, जो आपला एक्स्ट्राचा खर्च वाढत चाललेला आहे तो देखील कमी होतो. शेतकरी मित्रांनो, जर आपल्याला आपल्या शेतीमधील वाढत चाललेला खर्च कमी करायचा असेल तर अगोदर आपण शेती ही समजून घेतली पाहिजे. त्याचबरोबर शेती करत असताना आपण 100% विज्ञानाचा आधार घेऊनच केली पाहिजे. पारंपरिक पद्धतीने जर शेती करत असेल तर ती आपल्याला फायद्याची ठरत नाही. जर आपण विज्ञानाचा आधार घेतला तर आपल्याला शेती ही उत्पन्न 100% देते. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला आजची आपली माहिती आवडली असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला त्याचबरोबर इंस्टाग्रामला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद शेतकरी.